बसा बसा, आत बसा, आत आत, हा बसा.
बसा बसा बसा.
नाही ते अंबादास भाऊ कुठे आहे?
येते ना. कोल्ड्रिंक प्यायचं का?
नको ते नाही, मी निघते.
अग बस ग, काय निघते निघते, बस. अंबादास चालतो आणि खंबादास नको का?
तुम्ही असं बोललेलं सांगू का भावाला?
काय बोललो मी? काय बोललो मी? आणि काय सांगणार? गेस्ट हाऊसला गेले होते अंबादासला भेटायला, मनीष बाबा भेटला लागला भेटायला. हा, समजा त्यांनी विचारलं की तू तिथे कशाला गेली होतीस, तर काय सांगणार आहेस? आणि समजा सांगितलं असतं तो काय करणार काय माझं? मला मारेल तो, मी त्याला मारेल, भांडणं होती, गोष्ट अंबादासपर्यंत जाईल. तो काय म्हणेल? तो म्हणेल मी माझं राजकारण करू का तुमचे असले गुंबळे सोडू? मला काय करीत नाही. तो गेला तर तुझा भाऊ जाईल. माझ्याशिवाय पान हलत नाही अंबादास. आणि काय केलं काय का मी तुला? काय उचलून आणली का दाराला कडी दोन बसलोय आतमध्ये घेऊन तुला मी? तू विचार कर रे इंदे, तुझ्या गाई, त्याचं कर्ज, त्याचे हप्ते, त्याची घेतलेली उचल, हे सगळं माझ्या ताब्यात आहे. इकडं बटन दाबलं की तिकडं सिस्टीम बंद. शिकली बी नाहीस तू, दहावी नापास, हुंडा द्यायला भावाकडे पैसे बी नाहीत. चुकून माकून लग्न झालंच तर नवऱ्याच्या लाता खात शेणातल्या किड्यागत आयुष्य तुझं, तुझ्या वहिनीपेक्षा बी वाईट. मस्त आहेस, चुनचुनीत आहेस, त्याची पारख करणारा भेटायला पाहिजे का नाही? तशी संधी यायला पाहिजे. या दोन्ही गोष्टी मी आणल्या तुझ्यासाठी. अगं नुसतं जगत आणि हागत फिरायला तू काय म्हैस आहेस का काय? माणूस आहेस माणूस. माणसाला असतं आयुष्य, त्याचं मन. तू काय दरिद्री नाहीस, चांगली भरलेली आहेस.
विचार कर, विचार कर. मला काय घाई नाही, तू नाही तर दुसरं कोणतरी येईलच की. आपल्याला काय जागा भरल्याचे कारण. <laughs> नाही, सिस्टीम आहे, पॉवर गेम आहे समजा, हा पॉवर गेम. आमच्या बी बरोबर कोण ना कोण असते बसलेले, त्यांना कसं निस्तरायचं ते आम्हाला माहिती आहे. तू बोल ना, बलात्कार नाही करायचं आपल्याला, सगळं राजी खुशीने. तुला वाटलं की वेळ घे, विचार कर. तुला वाटलं की जमू आपण आपलं. दार उघडे, जायचं तर जा, नाही तर थांब इथं. गरीबाच्या पोरीने जास्त विचार करायचा नसतो. हा विचार स्वातंत्र्य वगैरे आहेत आहे त्याच्या त्याच्या जागेवर, ते आपापलं बघायचं. हा. चॉकलेट महागड आहे, पन्नास रुपयाचं आहे, तोंडात टाकले लगेच फिरके येते. पन्नास. दिवसभर शेतात उन्हातानात मजुरी केली की मिळतात किती? पन्नास रुपये. तोंडात टाकले की लगेच फिरके येत. गोड आहे. <laughs> विचार कर बरं का. हा. गोड गोड चॉकलेट.
निर्णय ठरला अंबादास, आम्ही पक्षांतर करतोय. उद्या पक्षप्रवेशाची घोषणा होईल, हळूहळू खिंडार पडेल. तुम्ही आमच्या सोबत येताय की मागावून येताय ते कळवलं नाहीत अजून.
नाही तुम्ही विचार करायला टाइमच दिला नाही आप्पा. हो नाही, आता विचार तरी कसला करायचा म्हणा, तुम्ही तिथं आम्ही, पण काय ते स्पष्ट असलेलं बरं. हो
हम्म. काही ना काहीतरी येईलच ना तुमच्या वाट्याला.
काय ते स्पष्ट झालं पाहिजे ना.
म्हणजे
नाही म्हणजे कसं आहे, तुमच्यासारख्या मोठ्या लोकांना काही फरक पडत नाही, पण आमच्यासारख्या खालच्या लोकांना एवढी मोठी उडी मारायची म्हणजे जीवाला धोकाच होतो ना आप्पा. हो, आणि जीवापेक्षा मोलाचं काय नसतं म्हणा.
हम्म
हो, पण काहीतरी डिलिंग झालं, क्लिअर झालं म्हणजे आपल्याला निर्णय घेता येतो ना.
हम्म
हो, काहीतरी ठरलं असेल ना मंत्रीपद तुम्हाला मिळतंय म्हणल्यास. हो
अंबादास, त्या पक्षात आम्ही नवीन असणार आहोत. बस्तान बसेपर्यंत थोडाफार वेळ लागणारच. तोवर आपापसात ऍडजस्टमेंट केली की
नाही कसं आहे म्हणजे तुम्ही काय ते स्पष्ट करून सांगितलं ना तर मग आम्ही आहेतच ना आपा. हो तुम्ही मला फोन करा, मी इथंच आहे, मी कुठं जात नाही. हो येतो.
ठीक आहे. अंबादास.
झालं पक्षांतर झालं, नेते तळ्यातनं मळ्यात गेले. फोटो पाहिला का नाही पेपरला? टीव्ही वाल्याने तर फार दणका उडवून टाकलाय.
अप्पारावांच्या कार्यकर्त्यांनी आज सकाळपासूनच.
लेझिम, ढोलताशे, हारतुरे, पक्षाच्या लेवलवर उलाढाली झाल्या त्या वेगळ्याच. कालपर्यंत ज्यांचे वाभाडे काढत होते त्यांना आलिंगन देत आहेत आणि कार्यकर्ते जांजावाज होत आहेत.
मला लय बेकार वाटलं मारुती बाबा. उद्या डेअरीचा राजीनामा द्यायला लागलो मी. तुमची डेअरी तुम्ही सांभाळा, मला आला कटाळा.
काहीतरी नवीन चाल दिसतीये.
नाही नाही कटाळा आला, नको ना त्यो राजकारणाचा, बेकार आहे. हो
अंबादास, आम्ही बी कुस्त्यांचे फड रंगवलेत. तुमच्या बेडूकुड्या काय आम्हाला समजनात का काय? नाही तर चांगलं आहे, महत्वाकांक्षा असली पाहिजे.
मारुती बाबा, आज आपण पक्षांतर केलंय. उद्या सकाळी तुम्ही तळ्यात मळ्यात जाणार हे काय आम्हाला माहित नाही व्हय? हो नमस्कार भाऊ. माफ करा पोरांनो, ज्या डेअरीसाठी आपण जीवाची बाजी लावली, रक्त सांडलं, ती डेअरी दिली मी सोडून. मला नको झाली राजकारणाची बजबज. अरे आपला नेता स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी टाकून गेला आपल्याला. किती घाण केली होती त्यांनी, आपणच मदत केली होती त्याला.
साफ करायचं सगळं. त्याला काय वाटलं चिल्लर आहे काय आपण? चायला त्याला दाखवून देऊ उपद्रव मूल्य काय असतं. यशवंता तू पुढं राहा, आता तुला अडवीत नाही मी. यशवंता, आप्पाला सोडायचं नाही आता, तुझी जबाबदारी ती. वाघोबा आहेस माझा वाघोबा, दाखवून दे उपद्रव मूल्य काय असतं ते. मी तुझ्यामध्ये येणार नाही.
अंबादास भाऊ, तुम्ही आमचे खरे नेते. तुम्ही नाही गेला त्या आप्पासाहेबाबरोबर, तुम्ही थांबलात, आमचं म्हणणं ऐकून घेतलं. आता सगळी माघार तुम्ही घेताय. तुम्ही माझ्या जबाबदारी टाकली ना, आता बघा, आई शपथ, तुम्ही बघाच. तुमच्यासाठी जीव घ्यायची किंवा जीव द्यायची जरी वेळ आली ना तरी मागे पुढे बघणार नाही मी. तुम्ही बघाच मी काय करतो ते.
मंत्रीपद मिळवलं तुम्ही खरं हो, पण सगळं डूस मिळून गेलं पा. <laughs> नाही नाही, ज्याची आपल्या मतदारसंघावर पकड नाही त्याला कशाला ठेवतील ते? हो, आता तुम्हाला मतदारसंघावर पकड ठेवायला माझी आणि माझ्या पोरांची गरज आहे, ध्यानात धरा आप्पा. हो
मला यशवंता पाहिजे.
यशवंता कायला त्याच्या माग लागला आप्पा?
हम्म.
चांगलं पोरग आहे ते, पुढं माग कामाला येईल ते. हो,
दहशतच नाही राहिली मतदारसंघावर तर काय राजकारण करणार आम्ही? उद्या कुठलंही शेंबडपोर उठेल आणि आमच्या विरुद्ध धाडस करेल. मला त्या यशवंताचा जीव पाहिजे बस.
एका मागणीच्या बदल्यात यशवंताचा पाय सुद्धा देत नसतो मी आप्पा. हो
त्याच्या जीवाच्या बदल्यात काय पाहिजे ते बोल.
ठीक आहे, तुम्हाला जर यशवंता पाहिजे असन तर काही माझ्या मागण्या मान्य करावं लागत्या. हे बघा, ही यादी आहे, या जर मान्य केल्या तर मग मी यशवंताला देतो तुम्हाला. हो नाही, आपल्याला काय दोनशे पोरं आहेत माझ्याकडं, नवीन वाघ तयार करता येईल. हो <laughs> हो,
पक्का निघालास रे अंबादास.
घेऊन टाका तुम्हाला यशवंता दिला. <laughs>